नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? सर्वप्रथम तुम्हाला हनुमान जयंती झाली त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आलो आहे माझ्या कोकण नगरीमध्ये. आज आमच्या गावची, इळणे गावची अन्नपूर्णा देवीची जत्रा आहे. ती जत्रा अगदी थाटामाटात, आनंदात आणि उत्साहात साजरी करणार आहोत. सो एकंदर 2 दिवस असते. काल सत्यनारायणची पूजा झाली आणि रात्री भजन वगैरे झालं आणि आज आपल्या देवीचे आहे ते रथोत्सव सुरू होणार आहे. सो म्हणजे हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. सगळ्यांनी पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी प्रथम दर्शन ज्यांना भेटलं नाही त्यांनी आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून दर्शन घ्या.
ये घुडे ये,
सो माझ्यासोबत जयेश आहे.
ये
जयेश, काय सांगशील?
ये ये घुडे.
जयेश बोल. यावर्षी
मी जत्रेला या खूप वर्षानंतर आलो आहे पहिल्यांदाच, तर मला पण उत्सुकता भरपूर आहे. मी तर आता <laughs> पहिल्यापासून बोलतोय वन साईड लावू, वन साईड लावू. आहे उत्सुकता भरपूर आहे. प्रथमतः आता कसं काय ते बघू. आणि चॅलेंज पण लावला आहे, चॅलेंज लावला आहे, होळीपर्यंत आणून दाखव.
संकेश काय
नाही, वन साईड लावू आपण.
आता बोलतोय खरा, वन साईड लावू, बघू आता कशा पद्धतीने वन साईड लावतो की टू साईड लावतो. तर मंडळी, मुळात ते कोकणातले आपले इळणे गावातली अन्नपूर्णा देवी ही खूप पूर्वाजपासून म्हणजे आमचे वाडवडील आजोबा त्यांच्यापासून चालत आलेली आहे. सो मंडळी, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. अन्नपूर्णा देवी म्हणजे आपल्याला अन्नामध्ये पुरवठा देणारी देवी. सो मंडळी, हा ब्लॉग पुढे पहा, कारण की हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि चला तर आपण इथून आता मंदिरात जाणार आहोत. मंदिरात कशा पद्धतीने रथाची तयारी चालू आहे, कसा परिसर आहे आपण पाहणार आहोत.
झाली
आणि हा पार्ट एक होईल, पार्ट दुसरा पुढे होईल.
चालू झाली.
त्या दुसऱ्या पार्टमध्ये आपण रथोत्सव कशा पद्धतीने होतोय पाहणार आहोत. चला तर मंडळी, हा ब्लॉग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू करा. हा बघा जयेश, संकेश गुड्या, मिस्टर संकेश. संकेश, कसं वाटतंय जत्रेला आलायस?
ए लाजतोय रे तो, लाजतोय बघ, लाजतोय
जत्रेला चांगलाच वाटतं.
लाजतोय बोलायला, लाजतोय, काहीतरी बोल बाबा.
बघ.
काय बोलणार आता? बोलला ना एकदा, चॅलेंज लावलं ना त्यांनी.
हां, मिस्टर आकाश, कसा आहेस?
ते लाजतोय रे तो, पडद्यामागचा हिरो आहे.
नेहमीच खूप क्रिकेटपटू आहे आणि ऑलराऊंडर आहे. मी हे बघा, ऑलराऊंडर आहे, एक नंबर ऑलराऊंडर. आता चला तर आपण आता मंदिराच्या दिशेने जाऊया आणि मंदिराच्या दिशेने कशा पद्धतीने तयारी चालू आहे हे पाहूया. टिट्यावर आलोय आपण आता, टिट्यावरून हळूहळू पुढे जाऊ. आणि
अरे विदेश, विदेश कुठे आहे?
विदेश बायको उठाने के लिए जाते क्या?
हा ते विदेश गेला असेल बघ, इथे असेल बघ, इथे इथे नाही वाटतं.
उठला असेल तो बहुतेक. हां थांब, जर बारका पण आला तो बघा काहीतरी करतोय बारका, त्याला दाखवूया. सो आपण आलोय आता. Welcome to नवरी बाई, it's come on stage. हा बघा, ह्याला नेहमी नेहमी एक्साइटमेंट असते बघ. विशेष आकर्षण, विशेष.
मान काढतोय कोंबडा.
थांब खाली सोड त्याला, डान्स करू दे, थांब. विशेष आकर्षण, त्याला सोड ना खाली, डान्स करू दे ना.
ये भाई, ये लाठी काठी दे, लाठी काठी.
डान्स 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 कर बघ. अजून अजून सोपलं, पुढे पुढे पुढे, टेंगे टेंगे कर, अजून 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 वे दुसरा.
अबा ए टेंगे टेंगे कर, टेंगे टेंगे.
या.
हे नवरीबाय, नवरीबाय आता साखरपुडा पुढच्या आठवड्यात,
काय पण आपला.
झाला, यंदा कर्तव्य आहे.
जोरदार यंदा कर्तव्य आहे. पुरत पुढचा डान्स दाखव.
पुढचा डोळे बिळे फिरव.
एकच नको, पुढचा डान्स दाखव ना.
काना ये, कानावर उभा राहा.
खरंच लाईव्ह आहे.
ये कानावर उभा राहा,
नालायक आमच्या प्युअर काय बाई.
आता तू बोलतेस तरी कशाला त्यामध्ये?
कानावर उभा राहा.
आपण आता मंदिराच्या दिशेने चाललोय सगळेजण. तयारी चालू आहे आता मंदिराच्या दिशेने हळूहळू, म्हणजे रथोत्सव सजवण्याची. सो आपण आता हळूहळू पुढे चाललोय आणि कशा पद्धतीने आपल्या इळणे गावची अन्नपूर्णा माते जत्रा असते हे आपण पाहणार आहोत, अनुभवणार आहोत. आणि सुंदर अशा हिरव्यागार वनराईतून आपण थेट आपल्या मंदिराच्या दिशेने हळूहळू चाललो आहे. आणि आता इथे मंदिरात गेल्यानंतर मग रथ आहे तो आपला सजवला जाईल. त्याच्यानंतर दुपारी जेवण केलं जाईल आणि त्याच्यानंतर मग साधारण 2च्या आसपास रथ उठवला जाईल. अशा पद्धतीने. सँडीचं घर,
काय रे तू घाबरलीस का?
कुणाल कुळे, कुणाल कुळे, अमर कुळे. कोणाला फोन कोणाला लावलायस?
इंडस हेल्थ प्लस
कोणाला लावलायस फोन? वहिनी ना? अमर दादा जत्रेला आलाय, जत्रेला.
हाय. हे कुठे झालं? खाली ना?
खाली ये, खाली
आता जाऊन आलो मी.
कोण नाही खाली.
कोण आता पायापुढे ना आलो. चल चल आलो.
हे पेटकरीन देवाचं मंदिर, चवाटकरीन, आणि ही गुढीपाडव्याची पालखी आहे.
काय मग?
सो आता आपण
देवांची नावं दाखव.
दाखवली नावं. आणि महादेवाचं मंदिर आहे, दाखवलं ऑलरेडी रे, जुन्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे.
तिथे जाऊन दाखव.
बघा, ही नवीन शेड बनवण्यात आली आहे. या नवीन शेड आहे जी रथ असतो ना त्याच्या पुढे ही नवीन शेड बनवण्यात आली. बघा कशा पद्धतीने आता बनवण्यात आलेले आहे ते. आणि हे मुख्य आपल्या भैरवनाथाचं मंदिर. आणि इथून आपण आतमध्ये गेल्यानंतर इथे बघा, इथे रथ ठेवतात, रथ बसवण्याची जागा आहे. आणि हा जुना रथ आहे, हा जुना रथ आहे आणि इथे नवीन रथ बसवतात. तो नवीन रथ आता तिकडे घेऊन गेले अन्नपूर्णाच्या देवीसाठी आणि इथे जुना रथ आहे तो बसवला आहे. आणि ही अशा पद्धतीने शेड बनवण्यात आले. आणि हा मंदिराचा परिसर, ते बघा तिकडे अन्नपूर्णा देवीचं मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर आणि इकडे एक मंदिर आहे. सो हे बघा विशेष आकर्षण, हे बघा विशेष आकर्षण, विद्येश कोळे यांचा मुलगा रुद्र. फापसू नको म्हणजे झाला, चढ वर अजून चढ. हे बघा हा सगळा मंदिराचा परिसर. आणि ह्या जुन्या ट्रॉफीज मारलेल्या आहेत त्या आपल्या गावातले खेळाडूंनी त्या इकडे ट्रॉफीज ठेवण्यात आलेत. आणि हा मंदिराचा परिसर. आणि इकडे काही वेळात दुकानं वगैरे येतील आणि हळूहळू दुकानं लावायला सुरुवात होते. हे बघा इकडे दुकानं यायला सुरुवात झाली.
हे बघा, या ठिकाणी हळूहळू दुकानं लागली जातील आणि दुकानं लागल्यानंतर मग इथे खरेदीसाठी माणसे येतील. मुख्य मंदिर आहे आपल्या देवाचं भैरवनाथाचं. तुम्ही जर आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं नसेल तर नक्की बघा. ही आपली शिमग्यातली पालखी आहे आणि काल पूजा होती, त्याची तयारी चालू होती इकडे. हे बघा सगळं. आणि मी आत्ता तुम्हाला मुख्य देवांचं भैरवनाथ प्रसन्न आपल्या इळणे गावातील मुख्य असं जागृत देवस्थान आहे, त्यांचं सुंदर असं आपल्याला दर्शन घडवतो ब्लॉगच्या माध्यमातून. हे बघा,
मग दोन ठेव हा गव्हांवर आणि बाकी ठेव इकडे बाजूला.
हे बघा, हा नगारा आहे. हा नगारा आता आपल्या जेव्हा रथ बाहेर निघेल त्यावेळेला घेऊन जातील. आम्ही आता दर्शन घेतोय ते. मंडळी, आता आपण हळूहळू आपल्या अन्नपूर्णा देवीच्या मंदिराच्या दिशेने जाऊयात. आणि इकडे हे बघा, इकडे दुकानं लागण्याला सुरुवात झाली. आता हळूहळू दुकानं लागतायत. मिठाईची आहे, मिठाईचं दुकान, मिठाईची दुकानं लावतायत आता.
अर्धा 1 किलो घ्यायला लागेल.
हे बघा, इकडे पाहू शकता आपण, हा रथ आहे. हा रथ काही वेळात सजवण्यात येईल इथे आणि मग इथून हा रथ मंदिराकडे घेऊन जातील तिथे आणि तिथे मग सजवतील पूर्ण आणि 2 वाजता मग बाहेर काढतील. ते बघ, गणपती बाप्पाचं मंदिर, अन्नपूर्णा देवीचं मंदिर आणि इकडे एक मंदिर आहे.
हो, एकदा सांगितलं ना.
अण्णा बरे आहात ना?
पेढा आम्ही खाऊ सर्व.
बरे आहात ना?
सर्व खाऊ पेढे, सर्व पेढे खाणार आम्ही.
हां, हे बघा,
नाही नाही, सर्व खाणार पेढे. नाही नाही, सर्व खाणार. नाही नाही.
हे बघा, हे बघा. चला तर मंडळी, आपण अन्नपूर्णा देवीचं दर्शन घेऊया आपण ब्लॉगच्या माध्यमातून. हो बाबू हो. हे बघा, इथं आपण मुंबईला बसलेलो असो पण आपल्याला इथे अन्नपूर्णा देवीचं दर्शन आपण घरी बसल्या घेऊ शकता. हे बघा, आता आपला रथोत्सव आहे व सजवण्यात येत आहे, तर कशा पद्धतीने सजवला जातो आणि काय माहोल आहे हे आपण आता ब्लॉगच्या माध्यमातून पुढे कंटिन्यू पाहूया. तर एक वेगळाच आनंदाचा उत्साहाचा वातावरण आहे आणि इकडे दुकानही यायला चालू झालेत आणि इथे मी अन्नपूर्णा देवीच्या मंदिराच्या ठिकाणी आहे आणि ते रथ सजवण्यात कशा पद्धतीने इथे हे चला तर आपण पाहूया.
ठीक आहे मग.
इकडे जरा मागे ओपन ठेवा, समजलं का जयेश? इकडे मागे जरा ओपन ठेवा. देवी बांधल्यानंतर
काय पाटील?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
ऑनलाईन होते ते, ऑनलाईन.
हे होते ना अशोकदा होते ना, अशोकदादा होते ना
ते 6,000 व्ह्युअर्स मध्ये ते दिसत नव्हते.
इथे.
हा आपलाच आहे, नंतर मान नाही भेटणार.
तुम्ही गेल्यानंतर मी आलो ना कुणाला
आताच काय दोघं दोघे ते नाड्या.
हा बोल, खाली ये. हा सापडला आहे यांच्याकडे, पटावलं इकडे. अरे कोण?
वडापावचे पाटील नाही माझा टायमिंग होता.
हा बोल बोल
टायमवर येणार.
बोल.
तुझ्याकडून आणली भाकरी.
तो घरी जाऊया.
कुठे भाकरी?
हा तर काय ए फाटे काय?
अरे मध
आमचा केक कापून येतो आम्ही पटकन बोलवलंय ना तुम्ही आता आमच्या इथे एका पद्धतीने जेवढं चांगलं सजवायचं त्या हिशोबाने सजवा.
आहे ना.
असं काय हे नाही की आम्ही पाहिजे असं नाही.
रथोत्सव सजवण्यात येत आहे, हे बघा पाहू शकतो आपण,
इथे फुलाची वगैरे आणि एक झेंडा बघा, झेंडा डोळ्यामध्ये घ्या, एक काठी आणि ती असे वरती असायला पाहिजे. बाकी तुम्हाला काय माहिती आहे एवढं काय सांगायची गरज नाही आहे.
नाही, आम्ही
आणि दीड वाजता सर्वजण तयार राहा.
हजर राहिले.
दुकानं लागलेली आहेत. शैलेश आता काय घेतोय?
हा आता आपले लावलेले आपले जत्रेच्या दुकानं चालवलेले आहेत.
हा
तर आपल्या प्रसाद म्हणून मुंबईला घेऊन जायला लागतं आपल्या आपल्या जत्रेची.
मग आतापासून
आतापासून घेऊन टाकलं का म्हणतात खूप का गर्दी होते आपल्या या जत्रेला, त्यामुळे काय घ्यायला भेटत नाही.
मी काय माहिती आहे, लास्टला काय मिळत नाही मग.
बरोबर मिळत नाही.
हा,
हो तुम्ही कुठून आलात?
काय वस्तू संपणारी संपते.
कुठून आलात तुम्ही? Kelshi.
Kelshi.
नाव काय तुमचं?
सुभाष साळवी.
सुभाष साळवी. किती वर्षापासून येत आहे जत्रेला?
झाली जवळजवळ 7-8 वर्ष झाले.
7-8 वर्षापासून. कसा अनुभव कसा आहे जत्रेतला?
हा, इथं चांगलं आहे.
मजा आहे ना? इकडे पाहू शकता शैलेश आता प्रसाद घेतोय. आता मंदिर म्हणजे आता रथ उचलल्यानंतर वेळ मिळत नाही आणि प्रसाद संपते त्याच्या.
आणि खूप गर्दी होते इकडे, त्याच्यामुळे प्रसाद घ्यायला पण आम्हाला खूप त्रास होतो. नंतर मग राहत नाही राहत शेवटी शेवटी प्रसाद. त्यामुळे आता
कसा एकंदर अनुभव कसा आहे आपल्या जत्रेतला?
जत्रा म्हटलं तर आमची इळणे गावची जत्रा हे नावाजलेली जत्रा, कुठून कुठून लोक येत असतात. परंपरेप्रमाणे जत्राची एक मस्त मस्त चाललेलं आहे. गावा मुंबईवरून लोक येतात, चाकरमानी भरपूर येतात या जत्रेसाठी, रथासाठी. आमचे रथ उत्सव असतो, त्यामुळे खूप मजा येते. आमची तरुण मंडळी खूप असतात या रथा उत्सवाला. आता तुम्हाला दुपारी दिसेलच, त्या 3 वाजल्यापासून सुरुवात होईल आमची.
तिकडे दुकानं लावायला चालू झाले ते बघा, तिथे खेळण्यांची वगैरे दुकानं आलेत. हे बघा आता काका लावतात दुकानं खेळण्यांची.
हो,
काका काय नाव तुमचं?
सतीश शिर्के.
कुठून आलात तुम्ही?
हरणाय हरणाय.
हरणाईवरून आलात. कसा एकंदर जत्रेचा अनुभव?
अनुभव चांगला आहे आपल्याला.
चांगला आहे ना?
आज बरीच जवळजवळ 30-40 वर्ष येतोय इथं मी लहानापासून.
लहानापासून, बरोबर. आम्ही पण होतो त्यावेळेला आम्ही इकडे घ्यायला यायचो.
एवढा असताना वडिलांबरोबर यायचो इथे.
अच्छा, ओके ओके.
30-40 वर्ष येतोय मी. आता 68 वय आहे माझा.
अच्छा, 68 वय आहे ना.
हां.
हे बघा, हे आपल्या गावातली मुलं आहेत. काय रे पोरांनो, रथ सजवायला नाही गेले का?
हे बघा आता इकडे हळूहळू दुकानं लागतायत. तो आता मंडई इकडे खेळण्यांची दुकान आहे. हे बघा आणि इथे पण खेळण्याचं दुकान. काय सांगाल दादा जत्रेबद्दल? जत्रेबद्दल काय सांगाल?
खूप आनंद वाटतो, मजा वाटतो.
कुठून आलात?
पाच पंढरी.
पाच बंडल. नाव का तुमचं?
दत्तराज चोगळे.
Thank you. इकडे लेडीजच्या बँगल्स वगैरे आहेत, त्याही आलेल्या आहेत. लेडीजच्या बँगल्स आहेत. कशात काकी?
घेऊ तसे आहेत, घेऊ तसे आहेत.
हां नाही नाही, तुमची तब्येत कशी म्हटलं, बरी आहे ना?
हा.
हां, हे बघा इकडे दुसरं सॉरेट असं ते आपण टाकू शकतो रिंग, ते रिंग टाकेल ज्या पैशांमध्ये ते पैसे किंवा साबण आपल्याला मिळतं. हे बघा मंडळी, बऱ्यापैकी आपला आता रथ सजवून झाला आहे. आता शेवटचा टप्पा बाकी आहे. संदीपांना काय सांगाल, एक्साइटमेंट कशी आहे जत्रेची?
अरे खूप खूप मजा करतो आम्ही, सगळे छोटे छोटे पोरं आहोत. रथाची तयारी चालू आहे, सजावट. आणि 2 वाजता आमचा रथ बाहेर पडणार आहे. त्याच्यासाठी सगळे आता गावकरी अर्धे गावामध्ये सजावट करतायत, आम्ही अर्धे इकडे करतोय.
सोड असा लूज केवढा येतो बघू.
आणि काय सांगाल, काल तुम्ही आलात, कालही आपली देवीच्या इथे पूजा झाली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
खूप खूप मजा आली. म्हणजे मी तर बोलतोय नाही करून 10 वर्षांनी इकडे होतो, आलो आहे. काल जे संगीत खुर्ची झाले, पूजा सत्यनारायणाची पूजा झाली, भजन झालं, खूप बरं वाटलं, मजा आली.
भजन
म्हणजे जेणेकरून दरवर्षी यावं असं माझी इच्छा आहे सगळ्यांनी.
सगळ्यांनी या म्हणून. तर मंडळी आपण इकडे पाहू शकता रथ आपला शेवटच्या टप्प्यात आता बनवण्याची तयारी चालू आहे आणि काही वेळातच हा रथ इथून उचलला जाईल आणि संपूर्ण गाव घेईल आणि त्याच्यानंतर मग रेटारेटी करून इथेच बसवला जाईल. सो आता मी तुम्हाला संपूर्ण रथ दाखवतो कसे.
भलं भलं भाई, भलं भलं भाई.
बोलो गो बोलो गो भाई, या जयघोषात रथ उचलला जाईल. बाबू सुशीलचा पाहुणा आलाय. बाबू काय म्हणतेस, बरं आहेस नी? सुशील भाऊ काय?
मान का पे कोंबडा बनलाय तो, मान का पे कोंबडा.
काय लावतो देवाला का?
असं आहे. अरे हे आर्टिफिशियल आहे ना, चालतंय.
आता बघा आपण पाहू शकता हा झेंडा
अरे तो सकाळ सकाळ ओरडत आला, भलं भलं भाई.
आणि हा बघा हा रथ आणि सगळी तयारी चालू आहे. कारण की काही मंडळी इथे रथ बनवते आणि काही मंडळी वरती जे कामं चालू त्याची तयारी चालू आहे. आणि इथे हा अन्नपूर्णा देवीचा रथ आणि इथे ही आपली अन्नपूर्णा देवी आपण पाहू शकतो, अन्नपूर्णा देवी. आणि या देवीच्या समोरच इथे रथ सजवण्याचं चालू आहे. खरं तर मंडळी या आपण जर या मंडळाचा किंवा मंडळी आपण जर एकंदर थोडक्यात मला माहिती सांगायची झाली तर या रथाची खूप वाडवडील म्हणजे आमच्या आजोबा पंजोबांपासून हे रथ आहेत, हे फिरवत आहेत आणि या देवीची स्थापना करण्यात आलेली आहे तेव्हापासून. आणि आता हे बघा स्टार्ट.
एक बांधलास ना? भलं ग भलं ग भाई, अन्नपूर्णा माते की जय.
पोरं आता इथे काय आसू काय घेतोयस?
काय बघतो, लेझर बिझर ते मोबाईल वगैरे असेल तर घेतो.
बारीक मण्याची बंदूक. सुशील काय बुवा काय काय घेतोयस?
काय घेणार?
तो मामा दुकान. मामा काय नाव तुमचं? मामा कुठले तुम्ही?
नाही वाटतं.
हा अच्छा. जयेश काय बुवा काय घेतोयस?
हा कॅमेरा बघत होता, पण ही मला वाटतं बॅटरी आहे.
हां, हे शूटिंग करायला कॅमेराने.
असं हा कुठून काय इकडून केला तर पिन बाहेर येतं.
संदीप अण्णांवर मार कॅमेरा जरा.
असं उभा राहा.
सामनी सामनी उभा राहा, सामनी.
हा अशी बाहेर येतं. ही मला वाटतं अशी डोळ्याला लावायची आहे.
अरे ते ऑटोमॅटिक आहे सगळं.
हा तेच आहे. ही हेडलाईट आहे.
काढ आता, मी आता उभा राहिलो काढ.
हे बघा काय चाललंय, फोटोग्राफी चालले बुवा. हे आता सगळी दुकानं वगैरे लागले तिथे. प्रसादीचे दुकान आलेले, ते प्रसाद घेत आहेत पोरं. कशी आहे प्रसाद दादा?
70 रुपये.
70 रुपये.
भाऊ किती झाले बाबा?
70 झाले.
200 10 रुपये ना?